नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. ही बातमी पाहण्यापूर्वी पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना एक नम्र विनंती आहे. आम्ही आमच्या पंढरपूर लाईव्हच्या बातम्या या फक्त आमच्या पंढरपूर लाईव्हच्या यूट्यूब चॅनलवरच प्रसिद्ध करत असतो. इतर कोणत्याही सोशल मीडियावर तुम्हाला आमच्या बातम्या पाहता येणार नाहीत. त्यामुळं जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आमचं पंढरपूर लाईव्हचं यूट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
लाडकी बहीण योजनेतील मिळणाऱ्या पैशांवरून आता कुटुंबात कलह सुरू झाल्याचे समोर येत आहे. मिळालेले पैसे पतीने परस्पर खर्च केल्याचा जाब विचारणाऱ्या महिलेला पती आणि सासूने जबर मारहाण केल्याच्या घटनेने सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात खळबळ उडाली आहे. निशा धनाजी लोंढे असे मारहाण झालेल्या विवाहितेचे नाव असून पती धनाजी लोंढे आणि सासू रुपाबाई लोंढे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. माढा तालुक्यातील लोणी येथे राहणाऱ्या सौ निशा धनाजी लोंढे वय वर्ष अठ्ठावीस यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी व मार्च असे दोन महिन्याचे पैसे मिळाले होते. हे पैसे पती धनाजी लोंढे याने परस्पर काढून खर्च केले. त्यामुळे पती निशा हिने पतीला पैसे खर्च केल्याचा जाब विचारल्याने वाद सुरू झाला. यावेळी सासू रुपाबाई लोंढे ही मुलाची बाजू घेऊन वाद घालत होती. हा वाद वाढत गेल्याने पती आणि सासूने निशाला जबर मारहाण केली. पाय आणि गुडघे आणि हातावर कोयत्याने वार केल्याने निशा गंभीर जखमी झाली आहे. तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. माढा पोलीस स्टेशनमध्ये पती धनाजी लोंढे व सासू रुपाबाई लोंढे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून हेड कॉन्स्टेबल रोपळे अधिक तपास करीत आहेत.